हाय हॅलो मित्रांनो, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आली आहे. अनेक विद्यार्थ्यांचे युनिफॉर्म नोकरी करण्याचे आकर्षण असते, म्हणजेच अनेक विद्यार्थी पोलीस, सैन्य या भरतीसाठी इच्छुक असतात, पण मार्गदर्शनाअभावी त्यांचे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. पण त्यांचे स्वप्न आता नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण महाराष्ट्र शासनाने या प्रशिक्षणासाठी शिष्यवृत्ती जाहीर केली आहे. TRTI Pune या संस्थेमार्फत ST विभागातील एकूण तेवीस हजार विद्यार्थ्यांसाठी पोलीस, सैन्य मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याच प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा, त्याची पात्रता काय, या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, TRTI Pune मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या ST तेवीस हजार उमेदवारांसाठी निशुल्क अनिवासी स्वरूपाच्या पोलीस सैन्य भरती प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले आहेत. या अर्जाचा कालावधी फक्त आठ ऑगस्ट पर्यंत मर्यादित आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी एकूण सहा महिन्याचा असणार आहे. तसेच या प्रशिक्षणासाठी विद्यावेतन दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहे. यानंतर या प्रशिक्षणासाठी पुस्तक संचाकरिता एक रकमी रुपये बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता हा अर्ज कसा भरायचा, हा ऍप्लिकेशन कसा करायचा याची माहिती मी तुम्हाला देते. ऍप्लिकेशन करण्यासाठी आधी गुगलला जावे. गुगलला गेल्यानंतर येथे TRTI Pune असे टाईप करायचे आहे. TRTI Pune असे टाईप केल्याबरोबरच आपल्यासमोर ही विंडो ओपन होईल. या विंडोवरील फर्स्ट ऑप्शन आहे Tribal Research and Training Institute TRTI Pune. या फर्स्ट लिंकलाच तुम्हाला क्लिक करायचे आहे. या लिंकला क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर एक अशी विंडो ओपन होईल आणि या विंडोवर काही क्षणासाठी तुमच्या तुमच्यासमोर हे एक पॉपअप विंडो ओपन होईल. या विंडोवरील second option physical training cum coaching for police, military, paramilitary examination for the target group of TRTI या लिंकला तुम्हाला क्लिक करायचे आहे. या लिंकला क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर अशी एक विंडो ओपन होईल. या विंडोवरील लॉग इन बटनला तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनला क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. एक लॉग इन फॉर्म असेल आणि याजवळ रजिस्टर here हे ऑप्शन असेल. रजिस्टर here का, तर तुम्ही न्यू युजर आहात म्हणून तुम्हाला पहिले तुमचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला इथे रजिस्टर here हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. रजिस्टर here हे ऑप्शन सिलेक्ट केल्याबरोबरच तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल. रजिस्टर here option select केल्याबरोबर तुमच्यासमोर हा एक फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म आता तुम्हाला भरायचा आहे. या फॉर्म मध्ये तुम्हाला first name, middle name, last name, त्याबरोबरच डेट ऑफ बर्थ आणि ईमेल I D हे टाकायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता काही इन्फॉर्मेशन फिल केलेली आहे. आता ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकल्याबरोबर सेंड ओटीपी हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसतंय. सेंड ओटीपी टाकल्यानंतर तुमच्यासमोर एक कॉलम ओपन होईल.
असा कॉलम ओपन होणार आहे तुमच्यासमोर. सो जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्या ईमेल I D वर एक ओटीपी जनरेट होईल. तो ओटीपी तुम्हाला इथे बघून टाकायचा आहे. ओटीपी टाकल्याबरोबर व्हेरीफाईड ओटीपी असे इथे क्लिक करायचे आहे. तसेच सेम प्रोसेस तुम्हाला मोबाईल नंबरसाठी पण करायची आहे. मोबाईल नंबरला जो ओटीपी येईल तो त्या कॉलममध्ये टाकून व्हेरीफाय ओटीपी करायचा आहे. तुम्ही व्हेरीफाय ओटीपी केल्याबरोबरच तुमच्यासमोर व्हेरीफाईड ओटीपी झालाय, सक्सेसफुल झालाय असा मेसेज येईल. Email O T P verify successfully, mobile number verified successfully असा मेसेज तुमच्यासमोर जनरेट होईल. यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड जनरेट करायचा आहे, म्हणजेच पासवर्ड टाकायचा आहे, एक नवीन पासवर्ड बनवून टाकायचा आहे. तर हा पासवर्ड कसा असावा? हा पासवर्ड कमीत कमी आठ ते वीस अंकी असावा. ओके, सो याच्यामध्ये आठ अंकीमध्ये तुम्हाला एक अल्फाबेट अप्पर केस असावं, एक लोअर केस असावं, तसेच याच्यामध्ये काही सिम्बॉल्स ऍड करायचे आहे, काही नंबर्स ऍड करायचे आहे. फॉर एक्झाम्पल इथे किरण शब्द दिसतोय, सो किरण मधला के कॅपिटल, बाकी Kiran at the rate dollar असे सिम्बॉल्स तुम्हाला इथे यूज करायचे आहे. आणि त्याच्यानंतर वन टू थ्री असं काहीतरी तुम्हाला नंबर्स ऍड करायचे आहे. असा तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करून कन्फर्म पासवर्ड मध्ये पण तुम्हाला तोच पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथे दिलेला कॅप्चा तुम्हाला बघून टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय कॅप्चा येथे क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय कॅप्चा क्लिक केल्यानंतर कॅप्चा व्हेरीफाईड सक्सेसफुली असं तुम्हाला इथे मेसेज येईल. त्यानंतर रजिस्टर या बटनवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनवर क्लिक केल्याबरोबरच तुमचे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल. आता रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्यावरच तुम्ही जो मेल आयडी दिलाय त्या मेल आयडी वर तुम्हाला एक मेल येईल की तुमचे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाले आहे आणि तुम्हाला एक अशी विंडो येईल यामध्ये तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड दिलेला असेल. हा युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला ऍप्लिकेशन भरायच्या वेळी टाकायचा आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर आता तुमचं लॉग इन हा टॅब परत ओपन झालेला दिसेल. याच्यामध्ये ईमेल आयडी, जो तुम्हाला मेलवर ईमेल आयडी आलेला आहे तो मेल तो ईमेल आयडी आणि तो पासवर्ड इथे तुम्हाला बघून टाकायचा आहे. त्यानंतर सेम तुम्हाला कॅप्चा बघून टाकायचा आहे, व्हेरीफाय कॅप्चा करायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर एक अशी विंडो ओपन होईल. या विंडोवर I agree हे सिलेक्ट करून सबमिट या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर success team terms accepted okay असा तुम्हाला मेसेज येईल. याला ओके म्हणायचं आहे आणि ओके म्हटल्याबरोबरच आपल्यासमोर आता ही स्क्रीन ओपन होईल. याच्यामध्ये ऍप्लिकेशन भरत्या वेळी आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याची सर्व माहिती इथे तुम्हाला दिली गेलेली आहे. यासाठी तुमचा जो फोटो असणार आहे त्या फोटोचा बॅकग्राऊंड ब्लू, ग्रीन किंवा रेड हेच या कलरच असायला हवं. त्यानंतर फोटो हा पासपोर्ट साईजचा असावा. तसेच फोटोचा फोटोची कमीत कमी पन्नास केबी ते शंभर केबी जास्त साईज असावी. फोटोचा फॉर्मॅट हा जेपीजी किंवा पीएनजी असावा. तसेच फोटोवरती कुठलाही वॉटरमार्क नसावा.
त्यानंतर तुम्ही जे सिग्नेचर करणार आहात ती सिग्नेचर सुद्धा तुम्हाला फक्त ब्लू शाही, ब्लू इंकनेच करायची आहे आणि एका ब्लँक पेपरवर तुम्हाला ही सिग्नेचर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण बघूयात. अर्ज भरतेवेळी तुम्हाला हे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स लागणार आहेत. सो हे जे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते डॉक्युमेंट्सची लिस्ट आता आपण बघूया. ठीक आहे. सो तुम्हाला Aadhaar card, domicile certificate, income certificate, त्यानंतर टेन्थ मार्कशीट किंवा पासिंग सर्टिफिकेट, ट्वेल्थ मार्कशीट किंवा passing certificate, I T I marksheet किंवा पासिंग सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमची डी काही जी काही तुम्ही डिग्री घेतली आहे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला compulsory caste certificate, caste validity certificate लागणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला गॅझेट सर्टिफिकेट किंवा तुम्हाला जर तुम्ही ऑर्फन सर्टिफिकेट, जर तुम्ही अनाथ असाल किंवा अपंगत्व असेल तर त्याचेच पण सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर आता इथे खाली तुम्हाला स्टार्ट फिलिंग the form असे बटन दिसेल. या बटनवर क्लिक करायचे आहे. या बटनवर क्लिक केल्याबरोबरच आपल्या समोर हा फॉर्म ओपन होईल. या फॉर्म मध्ये सर्वात पहिला टॅब आहे personal details. So personal details मध्ये आता तुम्हाला तुमचे डिटेल्स फिल करायचे आहे. सो इथे पहिले तुम्हाला ऍप्लिकेशन फोटो, ऍप्लिकंट फोटो, इथे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे आणि तो फोटो कमीत कमी पन्नास केबी ते जास्तीत जास्त शंभर केबीच्या आतला असायला हवा. ठीक आहे. सो इथे तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे. याच्यानंतर मॅरिटल स्टेटस, मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही वैवाहिक आहात की नाही, वैवाहिक असेल तर इथे तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला have you ever change your name, so तुम्ही तुमचं नाव जर चेंज केलं असेल तर इथे तुम्हाला येस म्हणायचं आहे, जर तुम्ही तुमचं नाव चेंज नसेल केलं तर इथे तुम्हाला नो म्हणायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला फादर्स फुल नेम, इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव फिल करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला mobile number, email I D आणि तुमचा अल्टरनेट जर दुसरा कुठला मोबाईल नंबर असेल तर तो तुम्हाला तिथे टाकावा लागेल. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडर टाकून तुमची date of birth, category, category मध्ये तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर तुमच्या कास्टचे जे सबकास्ट आहे त्यात इथे तुम्हाला खाली येतील त्या सबकास्ट मधली एक कास्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करून टाकायची आहे. Are you government employee, तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहात का, तर तुम्हाला येस किंवा नो इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर are you an orphan, तुम्ही अनाथ आहात का की नाही हे तुम्हाला इथे सिलेक्ट करून टाकायचे आहे. तसेच do you have any disability, तुम्हाला अपंगत्व आहे का याची माहिती तुम्हाला इथे फिल फिल करायची आहे. जर येस किंवा नो याद्वारे तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप केलेला असेल. ठीक आहे. सो नेक्स्ट तुम्ही तुमचा फॉर्म फिल केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो तुमच्या समोर येणार आहे, success section one fill successfully, म्हणजेच सेक्शन वन तुम्ही सक्सेसफुली फिल केला आहे. त्यापुढे तुमच्या समोर आता ऍड्रेस डिटेल्स, आता नेक्स्ट विंडो मध्ये तुम्हाला ऍड्रेस डिटेल्स, तुमचे ऍड्रेस डिटेल्स फिल करायचे आहे. येथे तुम्हाला तुमचा परमनंट ऍड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला तुमचा कम्युनिकेशन ऍड्रेस म्हणजे पत्रव्यवहार, पत्रव्यवहारिक जो ऍड्रेस आहे तो तिथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली एक्झामिनेशन सेंटर सिलेक्ट करायचे आहे. पाच ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले आहे, तुमच्या जवळचे किंवा तुम्हाला जे सोयीस्कर असतील ते एक्झामिनेशन सेंटर्स तुम्हाला इथे सिलेक्ट करून टाकायचे आहे. त्यानंतर your permanent residence comes under which A T C office, तुमच्या जवळील एटीसी ऑफिस इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला पीओ ऑफिस तुमचं सिलेक्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट म्हटल्याबरोबरच तुम्ही तुमच्या सेकंड फॉर्मला जाल. सेक्शन टू फिल सक्सेसफुली अशी विंडो तुमच्या समोर येईल, म्हणजेच तुम्ही तुमचं सेक्शन टू सुद्धा सक्सेसफुली फिल केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आपलं क्वालिफिकेशन डिटेल्स फिल करणार आहोत. क्वालिफिकेशन डिटेल्स फिल करण्यासाठी इथे तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन यामध्ये तुमची डिग्री म्हणजे तुमची दहावी झाली, बारावी झाली ते तुम्हाला इथे फिल करून टाकायचं आहे. त्यानंतर बोर्ड ऑफ एज्युकेशन, तुम्ही कोणत्या बोर्डमधून एज्युकेशन घेतलंय ते इथे तुम्हाला फिल करून टाकायचं आहे. पासिंग इयर, तुमचं शाळेचं नाव, स्कूल नेम, कॉलेज नेम आणि मेथड मेथड ऑफ इव्हॅल्युएशन हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे पर्सेंटेज म्हणून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे तुम्हाला तुमचे पर्सेंटेज, तुमचे टोटल मार्क्स, पर्सेंटेज तुम्ही मेथड ऑफ इव्हॅल्युएशन मध्ये सिलेक्ट केल्याबरोबरच तुम्हाला इथे तुमचे टोटल मार्क्स, ऑब्टेन मार्क्स आणि तुमचे ऑटो पर्सेंटेज कॅल्क्युलेट होतील. यानंतर तुम्हाला जर तुमची अजून कोणती डिग्री ऍड करायची असेल तर इथे ऍड मोडचं बटन आहे, ते बटन ऍड करून तुम्ही तुमच्या सर्व डिग्रीज ऍड करू शकता. ठीक आहे. यानंतर इथे सेव्ह आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. या बटनवर क्लिक केल्याबरोबरच तुम्ही सेक्शन थ्री फिल सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज येईल, म्हणजेच तुम्ही सेक्शन थ्री सुद्धा सक्सेसफुली फिल केलेला आहे. आता यापुढे तुम्हाला अदर डिटेल्स फिल करायचे आहे. सो मित्रांनो, इथे आता आपल्याला आपलं डोमिसाईलची माहिती द्यायची आहे. डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र इथे कंपल्सरी तुम्हाला येस हे सिलेक्ट करायचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट अवेलेबल, जर अवेलेबल असेल तर इथे त्याचा नंबर टाकायचा, येस म्हणायचा आहे. त्यापुढे एक विंडो, एक कॉलम ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. जर तुम्ही नो सिलेक्ट केलं तर तिथे पुढे तुम्हाला विचारतील की तुम्ही डोमिसाईल साठी अप्लाय केलं आहे की नाही. जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर येस म्हणायचं आहे. पुढे एक कॉलम येईल, त्या कॉलम मध्ये तुमचं रिसिप्ट नंबर, जर तुम्ही डोमिसाईल साठी अप्लाय केलं आहे तर रिसिप्ट नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्यानंतर कास्ट स्ट्रिप डिटेल्स, सो इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट टाकायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटचे सर्व डिटेल्स टाकायचे आहे, बारकोड नंबर, डिस्ट्रिक्ट, तालुका, तसंच इश्युइंग ऑथॉरिटी हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, तर आता मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट हे खूप इम्पॉर्टंट आहे हा ऍप्लिकेशन भरण्यासाठी. कास्ट व्हॅलिडिटी जर तुमची नसेल तर तुम्ही नो म्हणा, कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाहीये, पण कास्ट सर्टिफिकेट तुमच्यासाठी कंपल्सरी आहे. कास्ट व्हॅलिडिटी असेल तर सर्टिफिकेट मध्ये तुम्ही त्याचं बारकोड नंबर, इश्युइंग ऑथॉरिटी टाकून द्या. त्यानंतर आहे इन्कम डिटेल्स. मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचे फॅमिली अॅन्युअल इन्कम, वार्षिक इन्कम तुम्हाला इथे टाकायचं आहे. तसेच इन्कम सर्टिफिकेट चा बारकोड नंबर टाकायचा आहे, इश्युइंग ऑथॉरिटी टाकायची आहे, इश्युइंग डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे आणि इश्युइंग तालुका टाकायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला तुमचं अदर डिटेल्स फिल करायचे आहे. यानंतर परत तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. या बटनवर क्लिक केल्याबरोबरच तुमच्या समोर ही विंडो ओपन होईल. आता इथे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स फिल करायचे आहे. तर मित्रांनो, पहिला डॉक्युमेंट आहे your signature. Your signature, तुमची सिग्नेचर ही जास्तीत जास्त वीस केबी ची असावी. वीस केबी पेक्षा जास्त तुमची सिग्नेचर नको आहे. आणि सिग्नेचरचा जो फॉर्मॅट आहे तो आपल्याला जेपीजी किंवा पीएनजी हाच फॉर्मॅट पाहिजे. तर बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत, तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट जे फिल करायचे आहेत त्यासाठी तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅट डॉक्युमेंट्स लागणार आहेत. सो बाकीचे डॉक्युमेंट्स आहे Aadhaar card, domicile certificate, caste certificate, caste validity certificate, income certificate, tenth marksheet आणि ट्वेल्थ मार्कशीट. आता मित्रांनो, जर तुम्ही इथे तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड नाही केले तर तुम्हाला इथे not uploaded असं रेड मार्क मध्ये एक मेसेज येईल. हेच जर तुम्ही आता इथे तुमचे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड केले तर इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडेड असा मेसेज येईल. ठीक आहे, डॉक्युमेंट अपलोड झाल्याबरोबरच आपल्याला सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्याबरोबरच आपल्या समोर एक लास्ट अशी विंडो ओपन होईल, physical training cum coaching for police examination. तर याच्यामध्ये अप्लाय here या बटनला क्लिक करायचं आहे, प्रायोरिटी वन हे सिलेक्ट करायचं आहे, सबमिट अनलॉक हे केल्याबरोबरच आपला ऍप्लिकेशन फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. ऍप्लिकेशन फॉर्म्सची पडताळणी केल्यानंतर आम्ही निवडक विद्यार्थ्यांची लिस्ट तुम्हाला लवकरच कळवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हा ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. ऍप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर निवडक विद्यार्थ्यांची लिस्ट जाहीर करण्यात येईल. तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी काही अडचणी आल्यास तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच तर मित्रांनो, अशीच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.